पंचवीस जुलै रोजी मोखाडा तालुक्यातील ग्रामपंचायतला पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम यांनी भेट दिली. या भेटीमध्ये गाव विकास कामासंदर्भात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आरोग्य, बालविवाह असे अनेक विषयांवर ग्रामस्थांना माहिती देण्यात आली. यावेळेस उपस्थित असलेले पंचायत समिती मोखाडा सभापती युवराज गिरंधले, मोखाडा पंचायत समिती उपसभापती प्रदीप वाघ, आदिवासी आघाडी पालघर जिल्हा अध्यक्ष मिलिंद झोले, पंचायत समिती मोखाडा गटविकास अधिकारी कुलदीप जाधव, मोखाडा तालुका आरोग्य अधिकारी भाऊसाहेब चत्तर, मोखाडा शिक्षण अधिकारी महाले, नरेगा विभागाचे अधिकारी स्वप्नाली दोंदे, पाणीपुरवठा अधिकारी, बांधकाम अधिकारी पठाण रावसाहेब, ग्रामपंचायत अधिकारी सुनील पाटील, आडोशी शिरसगाव तंटामुक्त अध्यक्ष प्रकाश गांगुर्डे, आडोशी ग्रामपंचायत सरपंच बाळू घाटाळ, उपसरपंच संतोष घाटाळ, ग्रामसेवक अजय वांगड, ग्रामपंचायत सदस्या सुनीता धेंडे, मनीषा दिवे, अंगणवाडी कार्यकर्त्या चंद्रकला जाधव, रमीला गांगुर्डे, जनाबाई गोडे, रेणुका बांडे, पूजा पाटारे, सुनीता पाटील, उमेद अभियान कार्यकर्ते ज्योत्स्ना गांगुर्डे, वंदना पाटील, प्रीती गांगुर्डे, रेखा पाटील, आडोशी शिरसगावातील महिला, पुरुष, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
समाज, धोपण समाज, ठाकूर समाज या समाजामध्ये मोठ्या प्रमाणात बालविवाह होतात, ही सत्य गोष्ट आहे. बालविवाह झाल्यानंतर ती कुमारी माता होते. काल परवा घडलेली घटना मुखाड्यामधली, ती मुलगी मोरांड्याची, तिला दिलेलं निहाळायला ती मोखाड्यात आली. मोखाड्यात आल्यानंतर तिला कळा आलेल्या होत्या. ती दवाखान्यातून उतरेपर्यंत, स्ट्रेचरवर नेईपर्यंत ते बाळ पण दगावलं, ती माता पण दगावली. तोपर्यंत लोकांना काहीच वाटलं नाही. त्याच्यानंतर त्या मुलीचं वय विचारलं गेलं. त्या मुलीचं वय होतं सोळा. सोळा वर्षाच्या सांगितल्या सांगितल्या पोलिसांनी चक्र फिरवली. कायदा किती कडक आहे हे सगळ्या लोकांना सांगा, त्या बचत गटाच्या महिलांना सांगा. तुम्ही आवनीला जाता बसता तिथे सांगा, मी जे सांगतो ते कळल तर बोला त्यांना. कायदा एवढा कडक आहे की त्या लग्नाला उपयुक्त असणारे वराडी, ते लग्न लावणारा भटजी, जेवण बनवणारे ते स्वयंपाकी, जेवण वाढणारे वाढपे, जेवण खाणारे ते ढेवळी खाणारे. एक वर्ष अगोदर, एक सव्वा वर्ष अगोदर, त्याच्यानंतर मी तुम्ही पण बघत असाल, मी संपूर्ण जिल्हाभर फिरत होतो. मात्र त्यानंतर पालघर जिल्हा परिषदची पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर माझा एक मानस होता की जिल्हा परिषदचे आणि सरकारची प्रत्येक योजना मी प्रत्येक गावात, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जाईल आणि त्याची सुरुवात मी कालपासून केली. वाघ साहेबांनी सांगितल्याप्रमाणे काल एवढा प्रचंड पाऊस असताना देखील माझे सर्व एचओडी जिल्ह्याचे, तालुक्याचे कधी नव्हत प्रत्येकाच्या गावात प्रत्येकाच्या ग्रामपंचायतमध्ये जातो आणि पहिल्यांदा असं घडतंय सत्तर पंच्याहत्तर वर्षात का जिल्हा परिषद अध्यक्ष प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये जातोय, तिथल्या अडचणी जाणून घेतो. मी तर काय अध्यक्ष आहे, पण मी तुमच्यातलाच आहे, मी तुमच्या गावातलाच आहे, कारण तुम्हीच मला मोठं केलं आहे. या पदापर्यंत जायला या आडोशी असेल, सिरसगाव असेल, मोहपाडा असेल, नाशेरा असेल, ही सर्व लोक आजपर्यंत माझ्या समेत राहिली, माझ्या बरोबर राहिली. मी असेल, माझी पत्नी असेल, वाघसाहेब असतील, या सगळ्यांवर तुम्ही भरभरून प्रेम केलं आहे आणि निश्चित त्याची ऋण आहे. मी तुमच्या घरातला सारखा, मी तुमच्या गावातला आहे. आणि हे सगळं करत असताना कालपासून आम्ही करोड पाचघरपासून जो दौरा एक आयोजित केला त्याला.